मित्र हो, गुढीपाडव्यानिमित्त raj thackeray यांची जंगी जाहीर सभा ही छत्रपती शिवाजी पार्क इथे संपन्न झाली. या मेळाव्याला तोबा गर्दी झाली होती. ही जी गर्दी होती ही गर्दी raj thackeray यांचं भाषण ऐकायला येणाऱ्यांचीही होती, raj thackeray यांच्या अत्यंत निस्सीम अशा कार्यकर्त्यांचीही होती. यावर raj thackeray भारावून गेले, ते स्वाभाविक आहे. पण काल एक गोष्ट घडली की raj thackeray यांनी विधिमंडळामध्ये गाजलेल्या औरंगजेब या विषयावर आपलं मत प्रदर्शित केलं. raj thackeray यांचा या सगळ्या विषयावर असलेला अभ्यास, त्यांच्याकडे इतर इतिहास तज्ज्ञांकडून येणारी माहिती, raj thackeray यांचं स्वतःचं वाचन, या सगळ्यातून ही माहिती समोर आली. आता ही अशीच माहिती आव्हाडांनी पण विधानसभेमध्ये चोवीस मार्च रोजी मांडलेली होती. jitendra awhad यांनी विधिमंडळात जे मांडलं तेच raj thackeray यांनीही छत्रपती शिवाजी पार्कवर मांडलं. पण या दोघांमध्ये असलेला तुलनात्मक एकूणच संबंध, त्यांची माहिती, त्यांचं सादरीकरण आणि औरंगजेब याच विषयावर आज आपण थोडंसं संक्षिप्त स्वरूपात बोलणार आहोत. ठाकरे, आव्हाड आणि औरंगजेब याच विषयावर हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा आणि आपल्याला नेमकं काय वाटतं हे आपण संक्षिप्त स्वरूपात आम्हाला जरूर कळवावं. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा अशी माझी आपल्याला प्रेमळ विनंती आहे. बघूया ठाकरे, आव्हाड आणि औरंगजेब याच्यात आपल्याला काय काय सापडतं. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा दसरा मेळावा जितक्या दणक्यात व्हायचा तशाच दणक्यात, पण त्याही पेक्षा अधिक तगडं इव्हेंट मॅनेजमेंट करत गेली काही वर्ष raj thackeray साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या महाराष्ट्र सैनिकांना आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या राजसैनिकांना संबोधित करत असतात. सध्या raj thackeray कंगाल आहेत. आता तुम्ही म्हणाल कंगाल म्हणजे, तर ते राजकीय दृष्ट्या कंगाल आहेत. एकतर महानगरपालिकेच्या निवडणुका तीन वर्ष झालेल्या नाही आहेत, त्यामुळे तिथे त्यांचे नगरसेवक नाही आहेत आणि त्यामुळे म्हणण्यापेक्षा त्यांचे आता माजी नगरसेवकही नाही आहेत, कारण ते एका रात्रीत uddhav thackeray नाही का सहा जण पळवले होते, तर त्या पद्धतीत raj thackeray आता त्यांचा नगरसेवकांच्या बाजूचा खिसा कापलेला आहे, तो त्यांच्या भावानेच कापलाय. विधिमंडळाचा किंवा विधानसभेचा जर आपण विचार केला तर त्यांचा एकांडी शिलेदार होता राजीव पाटील, तोही आता आमदार म्हणून नाहीये, त्यामुळे आता ते आणि खासदार त्यांचा होऊ शकला असता, पण raj thackeray यांचं त्यावेळेला जे ठाकरीपण आहे ते आड आलं आणि तिथेही त्यांची झोळी रिकामीच राहिली. एकूणच काय तर दिल्ली, महाराष्ट्र आणि मुंबई या सगळ्या फलकांवर raj thackeray यांच्या आर टी एलवर एक भलं मोठं शून्य आहे. आणि तरीही अठ्ठावन्न हजार खुर्च्यांवर प्रत्येक खुर्चीवर एक माणूस बसलेला होता. आता तुम्ही म्हणाल raj thackeray, आता आपले काही प्रेक्षक राज ठाकरेंच्या डाव्या बाजूला असलेल्या खुर्च्यांवरचे व्हिज्युअल्स मला पाठवतील, तर मला मान्य आहे, कारण raj thackeray असे प्रोफाईलमध्ये दिसत होते म्हणून काही लोक तिथून उठून दुसऱ्या बाजूला गेले, तिथल्या काही खुर्च्या रिकाम्या होत्या. अधिकृतरित्या अठ्ठावन्न हजार खुर्च्या लावलेल्या होत्या आणि त्यावर लोक बसलेले होते. आता काही लोक हे खुर्चीवर बसून आपण भाषण ऐकलं तर आपल्याला महाराष्ट्र सैनिक बोललं जाईल किंवा raj thackeray यांचा शिक्का लागेल म्हणून आजूबाजूला उभं राहून या भाषणाची मजा घेत होते किंवा हे भाषण ऐकत होते. आता raj thackeray यांचं जे काही भाषण आहे त्या भाषणासाठी झालेली इतकी गर्दी म्हणजे एक तर राजकीय नेता म्हणून ते कंगाल असणं आणि तरीही लोकांनी त्यांच्यावर प्रेम करणं हे जरा थोडंसं अनेकांना न पचणारं होतं. आणि ते न पचणारी गोष्ट raj thackeray यांनी बोलून सुद्धा दाखवली की हा जो पक्ष आहे याचं वय वर्ष आहे अठरा. raj thackeray यांचं सतत धरसोड वृत्ती, त्या कार्यकर्त्यांबरोबर त्यांचं raj thackeray पद्धतीने वागणं, कार्यकर्त्यांचं त्यांच्याकडे अधिक गांभीर्यानं न बघणं, अशा अनेक आणि असंख्य गोष्टींनी हा पक्ष वाटचाल करतोय. कधी इंजिन या बाजूला धावतोय, कधी त्या बाजूला धावतोय. एकूणच काय तर raj thackeray यांची स्वतःची स्वतःला टोटल लागत नाही. पण तरीही ठाकरे हा पॉलिटिकल ब्रँड आहे. हे कसं ते मी आपल्याला समजावून सांगतो. आता हा जो औरंगजेब हा जो काही मुद्दा आणि औरंगजेबाची कबर हा जो काही मुद्दा आहे, हा मुद्दा वेळेवर आणला गेला. तो का आणला गेला की लाडक्या बहिणी, राज्याचं अर्थकारण, आपली असलेली तिथे कर्जबाजारी स्थिती, लाडका भाऊ, शेतकऱ्यांच्या समस्या, कायदा आणि सुव्यवस्था याच्यातून जर वाट काढायची असेल तर एक पतली गली शोधायला हवी. तर औरंगजेब ही एक खूप सुंदर पतली गली या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी सत्ताधाऱ्यांना मिळालेली होती. आणि मग त्याची कबर उखडून टाका, त्याची कबर महाराष्ट्रात नको, त्याच्या कबरीमुळे महाराष्ट्राची मान खाली गेली वगैरे वगैरे, जे काही आपल्या बुद्धीप्रमाणे जे जे छोट्यातल्या छोट्या सदस्यांपासून ते अगदी ज्येष्ठ सदस्यांपर्यंत ज्यांना जसं जमेल तसं सगळे लोक बोलत होते. आता हिंदू मुस्लिम म्हटलं की ज्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे ते जितेंद्र सतीश आव्हाड मागे कसे राहतील? चोवीस मार्चला jitendra awhad यांनी विधिमंडळामध्ये एक भाषण केलं. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना जितेंद्र आव्हाडांचा राग येत असेल. त्या त्यांच्या झुपकेदार मिशा, त्यांचे घारे डोळे, त्यांची शर्टाची वरती उघडी वसलेली दोन बटणं आणि त्यांचं एक बेशिस्त आणि बेदरकारपणे चालणं आणि समोरच्या माणसाला कसपटा समान लेखणं, ही आव्हाडांचं येतंय ना वर्णन तुमच्या नजरेसमोर, आव्हाड आठवून बघा. तर हे असं जे काय आहे, घुरघुरत बघणं आणि सतत बेफिकिरीमध्ये वागणं, मला कोणाची काही पडली नाही असं वागणं. पण आव्हाड हा जो माणूस आहे ना, हा थोडा हळव्या काळजाचा आहे. आता तुम्ही, आव्हाड माझे मित्र आहेत आणि raj thackeray हे माझे स्नेही आहेत. राज ठाकरेंबरोबरचे माझे संबंध आपल्या अनेक प्रेक्षकांना माहिती असतील आणि आव्हाडांबरोबरची माझी मैत्री ही काही लपून राहिलेली नाहीये. पण याच आव्हाडांनी जे भाषण केलं ते इतकं अभ्यासपूर्ण होतं, त्याच भाषणाची रिप्लिका काल राज ठाकरेंनी केली. पण ते असं म्हणतात ना, दादरच्या फुटपाथवर मिळणारा माल आणि मॉलमध्ये मिळणारा माल याच्यामध्ये जो फरक असतो हा काल आपल्या मराठी प्रेक्षकांनी आणि मराठी राजकीय आपल्या सगळ्या जाणकारांनी अनुभवला. राज ठाकरेंचं ते एकदम भारदस्त असं सहासष्ट फुटी रुंद असलेलं ते पोडियम, स्टेडियम किंवा तो स्टेज, स्टेडियमच, जरा ड्रोनमधले शॉट्स बघा म्हणजे तुम्हाला कळेल की राज दरबार कसा लागला होता. अर्थात ते raj thackeray यांचं इव्हेंट मॅनेजमेंट आहे. मग ते डी सर्कल, तिथलं कार्पेट, तिथली रांगोळी, तिथे पत्रकारांनी कुठे जायचं, निमंत्रितांनी कुठे जायचं, हे सगळं एकदम raj thackeray स्टाईलमध्ये हा संपूर्ण सगळा सभेचा किंवा मेळाव्याचा कार्यक्रम केला गेला. त्यात राज ठाकरेंनी जे औरंगजेबाबद्दल सांगितलं, त्याच्या कबरीबद्दल सांगितलं, हीच भूमिका जितेंद्र आव्हाडांनी मांडली होती.
गाडलेल्या औरंगजेबाला आपण वरती काढायला निघालो आहोत. साडेतीनशे वर्षापूर्वी शूर मराठ्यांनी काढलेला महा औरंगजेब, अर्जुनजी, ती कबर आहे ना कबर, हे तुमच्यासारख्या माझ्यासारख्या, मी पण स्वतःला मराठा म्हणवतो, मी मागासवर्गीय आहे, पण मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे, मराठा जात नाहीये. जनगणमनामध्ये जेव्हा मराठा म्हणतात तेव्हा ती महाराष्ट्राची ओळख असते, ती जात नसते, ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. महाराज, तुम्ही समोर बसलेले आहात, तुम्ही गादीचे वारसदार आहात, सांगा आम्हाला, सांगणार की नाही आम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही शंभूचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही तारा राणीचा इतिहास? आणि हे पण सांगणार की नाही जगाला की लाखाचं सैन्य घेऊन आलेला औरंगजेबाला जिवंत त्याच्या घरी जाता आलं नाही, त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही.
पण आपल्याकडे असं म्हणतात ना की राजकारणावर जर बोलायचं तर तुम्ही ठाकरे, पवार, देशमुख, पाटील असलं पाहिजे. मग ते आव्हाड, कोचरेकर किंवा मग ते कराड बिराड यांना ते जे काही महत्व असतं ते वेगळ्या स्वरूपाचं असतं.
याच पद्धतीची गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी पानिपताच्या बाबतीत बोलून दाखवली होती. पानिपताचा इतिहास देवेंद्र फडणवीसांनी सांगितला त्याच्यापेक्षा पूर्ण वेगळा आहे, पूर्ण वेगळा आहे. पण ते फडणवीस बोलतायत, या राज्याचे पॉलिटिकल स्कॉलर बोलतायत, मग तो वेगळ्या पद्धतीत ऐकला पाहिजे. बघा, हे या विषयावर किंवा या मुद्द्यावर मी अत्यंत ठाम आहे की देवेंद्र फडणवीस हे आजच्या घडीला असलेल्या महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांपैकी सगळ्यात स्कॉलर आहेत, मान्य आहे. पण स्कॉलर मुलांनी चूक केली की ती परीक्षकांनी अगदी देवाची चूक म्हणून सोडून द्यावं, असं ते फडणवीसांचं पानिपत या विषयावरचं भाषण होतं. आता हेच आव्हाडांनी मांडलं तर त्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. ठाकरेंनी मांडल्याबरोबर आज सकाळपासून, काल मध्यरात्रीपासून इतके मुद्दे व्हायरल होत आहेत की विचारू नका. आज सकाळी मी एका ज्येष्ठ राजकीय नेत्याबरोबर बोलत होतो, तो आहे बहुजन. त्याच्याबरोबर बोलताना जी गोष्ट समोर आली ती खूपच धक्कादायक. तो नेता असं म्हणाला की काल ठाकरेंचं भाषण ऐकलं का? मी म्हटलं हो. म्हटलं हेच आव्हाड पण बोलत होते. ते म्हणाले हाच फरक आहे की आव्हाडांनी जे मांडलं ते अभ्यासपूर्ण होतं, योग्य होतं, पण सांगायला तो नेता मराठा आहे, तर तो म्हणाला ते सांगायला आमच्याकडे धाडस नाहीये, पण ठाकरेंनी केलं तर आम्ही त्याचा गवगवा करून मोकळे झालो. आणि म्हणे व्हायरल बघा किती होतं. आणि हे खरंच आहे. आता राज ठाकरेंचं कालचं जे भाषण होतं ते आपल्याला पुन्हा उभारी घेण्यासाठीचं भाषण असणं अपेक्षित होतं, कारण raj thackeray स्वतःच म्हणालेत की त्यांना या सगळ्या उपस्थितीमुळे एक ऊर्जा मिळते. राज ठाकरेंनी ज्या दिवशी आपली पहिली सभा केली ना शिवाजी पार्कवर, त्या दिवशी स्वर्गीय बाबा सिद्दीकींना मी raj thackeray यांचं भाषण वनिता समाजच्या दरवाजातून पाठीमागून ऐकताना पाहिलं होतं. मी तेव्हा बाबा सिद्दीकी यांच्याबरोबर बोललोय, ते म्हणाले अगर ये ऐसे ही बोलता रहेगा तो पूरे महाराष्ट्र को खा जाएगा. आणि मित्र हो, तसंच झालं. पण आता बाबा सिद्दीकी आपल्यात हयात नाहीयेत, पण raj thackeray यांना कोणालाही खाऊन टाकण्याची क्षमता असताना raj thackeray काल कशात बोलत होते? गंगेमधल्या विष्ठेवर, त्याची त्यातल्या तिच्या वजनावर, मिठी नदीवर, त्यातल्या झोपडपट्ट्यांवर, लाडकी बहिणीवर, अजितदादांवर, औरंगजेबाच्या कबरीवर, सगळ्यावर raj thackeray बोलत होते. पण महाराष्ट्र सैनिक जो राज ठाकरेंवर गेली अठरा वर्ष आपल्या विठ्ठलासारख्या निष्ठा ठेवतोय आणि तुळशीपत्र कितीही काही झालं तरी त्यांच्याच चरणी वाहतोय, त्यावर raj thackeray काहीच बोलले नाहीयेत. जर पुन्हा मनसेला उठायचं असेल, उभं राहायचं असेल तर राज ठाकरेंना आपल्या मनसैनिकांवर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. कारण हे महाराष्ट्र सैनिक किंवा हे मनसैनिक, राज ठाकरेंचे कार्यकर्ते काय भोगतायत, मी ते काळ टाकून पैसे उचलणारे आणि पायावर पाय टाकून इसी मियाके मारणाऱ्यांबद्दल बोलत नाहीये, पण एक खूप मोठा क्राऊड असा आहे की जो फक्त raj thackeray या पाच अक्षरांसाठी गेली अठरा वर्ष जगतोय, वागतोय, वावरतोय, पोलिसांच्या लाठ्या खातोय, प्रस्थापितांचे टोमणे खातोय, तो राज ठाकरेंना कालच्या भाषणात दिसला नाही. आणि raj thackeray यांचा निरीक्षक किंवा ठाकरेंच्या राजकारणाचा निरीक्षक म्हणून मला ते अधिक जास्त लक्षात आलं. आता हीच गोष्ट जर दुसऱ्या एखाद्या राजकारण्याने केली असती तर लोक त्याला सोडून गेले असते. आज बघा, दोन्ही raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन्ही भाऊ आपल्या आपल्या नैराश्याच्या संपूर्ण गर्तेतून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करतायत. एकाकडे वीस आमदार आहेत, पण कुठला नेता कधी जाईल हे त्या नेत्यापेक्षा त्यांनाही माहीत नाही आणि त्या नेत्यालाही माहीत नाही. राज ठाकरेंची अवस्था तर त्याहीपेक्षा वाईट आहे की त्यांच्याकडे काहीच नाहीये, पण तरी कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांना सांगायचं काय? हे raj thackeray काल जे काही सांगत होते ते बीबीसी सारख्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या दूरचित्रवाणी वाहिनीला एका पाठोपाठ एक डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी दिलं जाणारं इनपुट होतं, असं ते भाषण होतं. आता याच्यातून raj thackeray यांचं हे सगळं का झालंय हे मी आपल्याला याच्या आधीही सांगितलंय आणि आताही संक्षिप्त स्वरूपात सांगतो. कारण raj thackeray यांना प्रश्न समोर आल्यानंतर किंवा प्रश्नपत्रिका समोर आल्यानंतर पहिलं ऑब्जेक्टिव्ह सोडवायचंय की पहिलं सब्जेक्टिव्ह सोडवायचंय याची काही टोटल नसते. ते आपल्या मनाप्रमाणे प्रश्न सोडवत जातात आणि प्रश्न पेपर सुटल्यानंतर तो अर्धा पूर्ण झालेलाही नसतो, पण पास व्हायला जेवढी टोटल लागते तेवढी काही ठाकरेंकडे जमा झालेली नसते. आता जे आव्हाडांचं झालंय तेच राज ठाकरेंचं वेगळ्या फॉर्मॅटमध्ये झालंय. म्हणजे आव्हाड अभ्यासपूर्ण बोलतायत पण त्यांना अभ्यासपूर्ण समजायला कोणी तयार नाहीये. आणि raj thackeray हे या राज्यातले सगळ्यात मोठे मास लीडर आहेत. मित्र हो, काल पण या सभेला जवळपास पासष्ट ते सत्तर हजारांची गर्दी होती, पण या गर्दीला आपण कन्स्ट्रक्टिव्ह काही देणार आहोत का यासाठी raj thackeray मात्र तिथे अपयशी ठरले. म्हणजे राजकारणात तुम्हाला एक ब्रँड जसा हवाय तसं त्या ब्रँडला तितका दर्जाही हवाय हे कालच्या संध्याकाळने दाखवून दिलं. म्हणजे आव्हाडांनी विधिमंडळात जे काही बोलले तेच raj thackeray ज्या वेळेला स्टेजवर बोलले तेव्हा त्याला कमालीचं महत्व आलं. पण जे raj thackeray काल स्टेजवर एका पाठोपाठ एक मुद्दे काढत होते त्या राज ठाकरेंनी हे समजून घ्यायला हवं, जर आपले नगरसेवक शून्य राहिले, आमदार शून्य राहिले, खासदारांची दिल्ली तर खूपच दूर राहिली, तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये raj thackeray नाम का एक नेता था, महाराष्ट्र का सबसे बडा मास लीडर था, असं था म्हणून बोलावं लागेल. हे जर भूतकाळात जाणं raj thackeray यांना थांबवायचं असेल तर जी गल्लत आव्हाडांनी केली आहे ती न करता त्यांना स्वतःला बदलावावं लागेल. पण महाराष्ट्राच्या राजकारणात जसं ठाकरे पवार हे ब्रँड आहेत तसे बहुजन किंवा मागासवर्गीय किंवा खालच्या वर्गातले लोक हे महाराष्ट्राचं राजकारण डॉमिनेट करू शकणार नाहीत का, हा प्रश्न सुद्धा कालच्या संध्याकाळी मनात येऊन गेला. बहुजनांची शक्ती ही एक विलक्षण शक्ती आहे आणि या शक्तीने आता स्वतःलाच कोंदण करून घेण्याची गरज आहे असं काल संध्याकाळी राहून राहून वाटलं. कारण आव्हाड जर विधिमंडळात बोलले तर त्याला दुर्लक्ष करणारे, आव्हाडांची थट्टा करणारे किंवा आव्हाड म्हणजे बोलबच्चन असं पायऱ्यांवर येऊन जोराजोरात बोलणारे जे होते त्या सगळ्यांच्या डोळ्यात काल raj thackeray यांनी अंजन टाकलेले आणि तिथे जो काही जनसमुदाय उसळला होता त्या जनसमुदायाने raj thackeray यांच्यावर एक आपला अंकुशही आपल्या प्रेमाने ठेवलेला आहे की तुम्ही काहीही करू नका, कसंही वागू नका, तुम्ही फक्त महाराष्ट्राचं आणि मराठी मुलखाचं राजकारण गांभीर्यानं करा असं सांगायला ती सत्तर हजार लोक काल एकत्र आली होती. आता याच्यातून raj thackeray नेमका काय धडा घेणार आणि jitendra awhad नेमका काय धडा घेणार हे आपल्याला बघायचंय. दोघंही हुशार राजकारणी आहेत, दोघांचंही वाचन तगडं आहे, दोघांकडेही लोक आणि माहितीचे सोर्स हे देखील तितकेच आहेत. इथे आव्हाड आणि ठाकरे यांची मला तुलना त्या अर्थाने करायची नाहीये ज्या अर्थाने तुम्हाला असं वाटू शकेल की आता जितेंद्र आव्हाडला आपण raj thackeray समजायचं का, तर असं मुळीच नाहीये. दोघंही आपापल्या दागी दादा आहेत. याचं कारण सांगतो. आव्हाडांचा पराभव करण्यासाठी या मागच्या वेळेला म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला अख्खा महाराष्ट्रातले नेते एकत्र आले होते. हो हो राष्ट्रवादीतले सुद्धा, कारण त्या सगळ्याचा मी याची देही याची डोळा साक्षीदार आहे. पण आव्हाड पुन्हा एकदा दणकून जिंकून आलेत, जवळपास लाखभर मतांच्या मताधिक्याने ते निवडून आलेत. याचं कारण मतदारसंघात ते सिरियस आहेत, बाकीचं जे काय आहे ते त्यांचं त्यांना लखलाभो. जसे आव्हाड मतदारसंघात सिरियस आहेत तसं राज ठाकरेंनी आपल्या मतदारसंघामध्ये अगदी शब्दशः मी माहीम दादर म्हणत नाहीये, पण त्यांचा जो कोर मतदार आहे तिथे त्यांनी सिरियस होणं हे खूप गरजेचं आहे. बहुधा या कालच्या गुढीपाडव्याने त्यांना ही शिकवण नक्की दिली असेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतं? आव्हाड बोलले तर त्याला सिरियसली घेतलं जात नाही, ठाकरे बोलले की ते दणकून व्हायरल होतं आणि आव्हाड हे निवडून येतात, raj thackeray निवडून येत नाहीत. ही जी काही गल्लत आहे बहुजन विरुद्ध उच्च जातीय, ही महाराष्ट्रात जसं raj thackeray म्हणतात तसं किंवा आव्हाड म्हणतात तसं जाती आणि धर्माने हे संपूर्ण सगळं राजकारण बरबटून गेलंय का, गटारगंगा झालंय का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत, आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.